बहुमजली आणि टोलेजंग इमारती या जणू ठाणे शहराच्या ओळख बनलेल्या आहेत. ही कथा सर्वच शहरांची आहे. 10 ते 12 मजली इमारती हा एक नित्याचा भाग झाला होता काही वर्षांपूर्वी, परंतु अलीकडे आपण बघतोय की साधारणपणे 60, 70 आणि काय काय वेळेला तर त्याहून अधिक उंच इमारती, जवळजवळ गगनाला भिडणाऱ्या इमारती म्हटलं तरी चालेल, अशा इमारती सध्या आपल्या ठाणे परिसरात, मुंबईत सर्वत्रच आपल्याला बांधकाम त्यांचं सुरू आहे असं दिसतं. या इमारतींमध्ये राहणं एक प्रतिष्ठेचा सिम्बॉल मानलं जाऊ लागलेलं आहे. सगळं खरं आहे की मुळातच जमीन कमी असताना आपल्याला जी विकासाची उंची आहे ती वाढवावी लागते, त्यामुळे जास्ती चटई क्षेत्र घेऊन उंच उंच इमारती बांधल्या जातात आणि मग उंच इमारतींमध्ये लोकांचा राहण्याचा कल सुद्धा वाढलेला आहे. त्यामुळे आपण कितव्या मजल्यावर राहतो ह्याच्यात एक नकळत एक स्पर्धा सुरू झालेली आहे आणि ह्या स्पर्धेचा फायदा बिल्डर मंडळीसुद्धा उठवत आहेत. हे सगळं ठीक आहे की एकीकडे हा त्याचा जो एक कमर्शियल जो एक त्यातला मुद्दा आहे तर हा होत राहणार. म्हणजे शहर जेव्हा वाढतं, शहरीकरण जेव्हा वेगात सुरू होतं तेव्हा उंच इमारती येणं क्रमप्राप्त आहे. परंतु ह्या इमारतींमध्ये राहणं किती सुरक्षित आहे हा प्रश्न अनेकदा ऐरणीवर येत असतो. अलीकडचंच उदाहरण पाहिलं तर 2 दिवसांपूर्वी हाँगकाँग येथे आपण पाहिलं की बहुमजली इमारतींचं एक संकुल आहे आणि त्या संकुलात फार मोठी आग लागली आणि साधारणपणे आत्तापर्यंत जी माहिती हाती आली त्यात 101 लोक दगावल्याचं सुद्धा वृत्त आहे. ही गोष्ट जी आहे ही आज हाँगकाँगमध्ये जिथे चालते तर ती मला असं वाटते की अन्य कुठच्याही शहरात ती होऊ शकते. कारण जो प्राथमिक त्यांचं जी तपासणी झाली, कारणमीमांसा झाली, त्यात असं लक्षात आले की अनेक या इमारतींमध्ये जे काही फेरबदल चालू होते घराघरांमध्ये, तर ते फेरबदल कोणतीही परवानगी न घेता सुरू होते. त्यानंतर त्यात जे साहित्य वापरलं गेलं होतं ते अत्यंत ज्वालाग्राही असं होतं आणि अग्निशमन किंवा आग लागू नये म्हणून जी काळजी घ्यायची असते ती काळजी संपूर्णपणे धाब्यावर बसवण्यात आली होती असं निदान प्राथमिक अंदाजात म्हटलं गेलेलं आहे. या गोष्टींकडे खरं म्हटलं तर अग्निशमन दलाने बारकाईने बघायला पाहिजे. परंतु हे खातं जे आहे या खात्याकडे तशा पद्धतीचं तंत्रज्ञान आहे का, आणि मुळात जे साहित्य वापरलं जातं त्या साहित्याच्या त्याचं गुणवैशिष्ट्य समजून घेणारा स्टाफ आहे का, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आज आपण ठाणे मुंबई MMR परिसर ज्याला आपण म्हणतो या परिसरात अशा अनेक इमारती उभ्या आहेत आणि त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, महापालिका आहेत, तर त्यांची अग्निशमन खातीसुद्धा आहेत. परंतु या सर्व अग्निशमन खात्यांची क्षमता आणि त्यांची संपूर्णपणे रचना जी आहे ती आपल्याला सुरक्षित जीवन देऊ शकतात का, हा खरं म्हटलं तर एक प्रश्न आहे. आणि त्याच्यावरच ठाणे वैभवनी आज अग्रलेख लिहिला होता आणि त्या अग्रलेखाच्या निमित्ताने एकूणच आपण कुठच्या परिस्थितीत राहतोय, म्हणजे उंच इमारतीत राहण्याबद्दल कुणाचा काही आक्षेप असायचं कारण नाही. जर तुम्हाला परवडत असेल आणि तुमची जर कायद्यातल्या चौकटीत ती इमारत बसत असेल तर तुम्ही जरूर त्या इमारतीत राहा, परंतु असुरक्षित अवस्थेत राहणं हे कितपत चांगलं आहे, म्हणजे ती टांगती तलवारच झाली एक प्रकारची. तर ही टांगती तलवार नागरिकांच्या डोक्यावर, त्या इमारतीतल्या रहिवाशांवर राहू नये या दृष्टिकोनातनं सर्वांनीच एकत्र येऊन विचार केला पाहिजे. आणि अशी आग लागली तर काय नेमकं केलं पाहिजे, ती लागू नये यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत, या संदर्भात आम्ही ठाणे वैभवच्या अग्रलेखातनं आज त्याची मांडणी केलेली आहे. आपण हा अग्रलेख जरूर वाचू शकता. किंबहुना तुम्ही सुद्धा देशात परदेशात ठिकठिकाणी फिरत असता, तिकडचे तुमचे अनुभव पण असतील तुमच्याकडे, तर ते अनुभव सुद्धा तुम्ही आमच्याकडे कथन करू शकता, सूचना करू शकता की अग्निशमन खातं जे आहे ते जर प्रामाणिकपणे काम करत असेल तर त्यांना आपण डेफिनेटली त्यांना मदतही करू शकतो. परंतु जर कुठे काही गैरप्रकार चालू असतील, कारण की ही फार महत्त्वाची परवानगी असते, जेव्हा आपल्याला इमारतीत जी OC म्हणतो, ऑक्युपेशन सर्टिफिकेट, तर त्याला NOC अग्निशमन खात्याचे असणं अत्यंत आवश्यक असतं की त्यांचा ना हरकत प्रमाणपत्र येईपर्यंत तुम्ही त्या इमारतीत जाऊन राहू शकत नाही. तर तिथे काही वेळेला गडबड पण होते असं आमच्या कानावर आहे. तर अशी गडबड आपल्या जीवावर बेतणारी असेल तर ते निश्चितच चांगलं नाही. हाँगकाँग हे ताजं उदाहरण आहे. अशा घटना ठाणे मुंबईतसुद्धा झालेल्या आहेत. ठाण्यातच काही वर्षांपूर्वी तारांगण जो एक गृहसंकुल आहे तिथे अशी दुर्घटना झाली होती आणि अशा लहान मोठ्या दुर्घटना ठिकठिकाणी सुरू असतात, त्या थांबल्या पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातनं हा अग्रलेख लिहिलेला आहे. जरूर वाचा आणि आपली प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कळवा. धन्यवाद.